दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर संजय भोळे, आ. ग. र. गरुड महाविद्यालय शेंदुर्णी, शिवज्योती शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा सौ. ज्योतिताई रंगनाथरावजी काळे, रवींद्र काळे, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस राजेंद्र काळे, तालुका काँग्रेस कमिटी सोयगाव राजू पाटील, सरपंच निंबायती, कविवर्य श्री माणिक सोनवणे, कृष्णा जुनघरे, विजय गव्हाड, अजय नेरपगार, ज्ञानज्योती शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेश यादव, प्राध्यापक डॉक्टर दादासाहेब पवार, संस्थेचे प्रतिनिधी कमलेश काळे, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर एलिस, मुख्याध्यापक सागर गोटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून प्रतिमापूजन करण्यात आले. शालेय विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संस्था प्रतिनिधी कमलेश काळे यांनी केले. तसेच स्नेहसंमेलनाचे उद्घाटक प्राचार्य डॉक्टर संजय भोळे यांनी विविध कविता गाऊन विद्यार्थ्यांवर कुटुंबात, शाळेत व शाळेबाह्य संस्कार कसे करावेत या संबंधित सुसंवाद साधला व मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे शिवज्योती शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा सौ. ज्योतिताई रंगनाथरावजी काळे यांनी या संमेलनात पालकांशी संवाद साधताना सांगितले की आपल्या मनावर कोणतेही संस्कार हे बालवयातच होत असतात. या वयात मनावर कोरलेले संस्कार आयुष्यभर तसेच राहतात. शालेय स्तरावर अभ्यासासोबत विद्यार्थ्यांमधील विविध कलागुण शोधून त्यावर योग्य संस्कार करून येणाऱ्या पिढीतून अष्टपैलू व्यक्तिमत्व घडविण्यासाठी शाळांमध्ये स्नेहसंमेलन होणे गरजेचे असते आणि बालवयातच मुलांना मोबाईल व टीव्ही यांच्यापासून दूर ठेवा असे प्रतिपादन केले. या संमेलनात झालेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. बाल चिमुकल्यांनी ओ my friend Ganesha या गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. नाटक, नाट्यकला, कोळीगीत, रिमिक्स, गाण्यावर नृत्य, कॉमेडी, फ्रेंडशिप डान्स, चला जेजुरी जाऊ, खंडेरायाच्या लग्नाला तसेच बेखाब आझाद व विठ्ठल विठ्ठल विठ्ठला या नृत्याने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. या स्नेहसंमेलनात एकूण 35 गाण्यावर विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन नृत्य सादर केले. या स्नेहसंमेलनाची तयारी शाळेतील शिक्षक अंजली कथलकर, रोहिणी पाटील, निकिता देशमुख, शीतल पवार, मनीषा पाटील, प्रेरणा मोरे, नम्रता पाटील, योगेश काळे, शीतल गावंडे, मंगेश निकम, शीतल काटोले, आशा पंडित, अरुणा भोई, नलिनी पाटील, जयश्री श्रीवास्तव, विद्या पाटील, शहादत्त तडवी, हरीश कोळी, उमेश जाधव, संजय डापके, ज्ञानेश्वर पंडित, कृष्णा गोतमारे, रमेश कंडारे, सुनीता जाधव आदींनी परिश्रम घेतले. या स्नेहसंमेलनाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर एलिस यांनी केले तर आभार शीतल गावंडे यांनी मानले.
India news TV 24 करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.
नागमनी 2025 प्रेझेंट्स रुपए और सिक्कों की सबसे बड़ी प्रदर्शनी अब nagpur शहर में। Exhibition of coins and currency notes 24th to 26th January. Time 10 AM to 7 PM और entry free. Our address: Ramgopal Maheshwari Sabhagruha, Jhansi Rani Square, Sitabuldi, Nagpur. Visit exhibition and get surprise. For more details, contact 9822220826 or 9823022662.